नमस्कार मंडळी, ऑपरेशन सिंदूरला प्रचंड मोठं यश मिळतंय. पाकिस्तान विरोधात भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर मुळे पाकिस्तान जवळजवळ बेचिराख होण्याच्या मार्गावर आहे. पाकिस्तानच्या अतिरेकी तळांवर तर हल्ले केलेच आहेत, त्यानंतर पाकिस्तानने आगळीक केली आणि भारताच्या नागरी स्थानावर त्यांनी ड्रोनने हल्ला केला, क्षेपणास्त्र हल्ला केला, त्याला भारताने चोख प्रत्युत्तर दिलं आणि आता पाकिस्तान बेचिराख होतो. या ऑपरेशन सिंदूर याला हे जे यश मिळालेलं आहे, या यशामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो भारतातल्या विरोधी पक्षांचा आहे. हो मित्रांनो, मी हे विधान जाणीवपूर्वक करतोय, विरोधी पक्षांचा. मग त्यात काँग्रेस आली, त्यानंतर अखिलेश यादव यांची सपा आली, ममता बॅनर्जी यांची तृणमूल काँग्रेस आली, राहुल गांधी आले, उबाठा आले, त्यांची उबाठा सेना आली आणि चक्क संजय राऊतही आले. या सगळ्यांचं हे यश आहे. त्याला या लोकांमुळे, म्हणजे ऑपरेशन सिंदूरला या लोकांमुळे यश मिळालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, तर सगळं पुराव्यासहित मी तुम्हाला सांगतो. आता हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये पाकिस्तानी आपल्या या पक्षांबद्दल, या विरोधी पक्षांबद्दल, भारतातल्या या विरोधी पक्षांबद्दल काय बोलतायत ते ऐका.
पूरी इंडिया की जो अपोजिशन है वो भी उसकी मजम्मत कर रही है. अभी उत्तर प्रदेश में आप जाएं, समाजवादी पार्टी ने उसकी मजम्मत की है. उत्तर प्रदेश में आप जाएं, समाजवादी पार्टी ने उसकी मजम्मत की है. किसी ने भी मोदी को इतनी सपोर्ट नहीं दी. उसको कहा है कि ये तुम्हारा वाकया है, तुम पहले ही मुसलमानों के खिलाफ हो, अभी तुम्हें जो है अपने के लिए कोई ना कोई कवर चाहिए. तो हमें इस चीज को उसी तनाजुर में लेना चाहिए.
इंडिया बहुत बड़ा मुल्क है और कई हिंदुस्तान के लोग आपके साथ सिंपथाइजर भी हैं. अरुंधति रॉय है, ममता बनर्जी है, ममता बनर्जी है, ममता बनर्जी है, कांग्रेस पार्टी है, कम्युनिस्ट पार्टी है, लेफ्ट पार्टीज है, दलित पार्टीज हैं. हिंदुस्तान सारे लोग तो नहीं मोदी के साथ ना.
अभी देखिए, कांग्रेस में जो गुफ्तगू हुई है, कांग्रेस ने की है, बीजेपी से कहा है कि भाई आप पाकिस्तान पर इल्जामात मत दो, आप अपने घर को देखो, जो कुछ तुम कर रहे हो कश्मीर के अंदर, इतना जुल्म तुमने ढाया, उनके हकूक तुमने गसब किए हैं, जो तुम कर रहे हो और पाकिस्तान की तरफ इल्जाम दे के तो आप इस मसले को हल तो नहीं कर सकते।
मोदी को भारत में भी मुश्किल सूरत हाल का सामना है। दिल्ली के वजीर आला अरविंद केजरीवाल ने जंगी जुनून में मुब्तला मोदी के इलेक्शन अहदाफ बेनकाब कर दिए। कहा, 300 सीटों के लिए मोदी कितने फौजियों को मरवाओगे?
केजरीवाल ने पूछा कि मोदी जी, इलेक्शन जीतने के लिए तुम्हें कितनी लाशें चाहिए? कितने जवानों के घर बर्बाद करोगे? कितने बच्चों को यतीम करोगे? कितनी औरतों को बेवा करोगे अपनी 300 सीटों के लिए?
ऐकलात मित्रांनो, हे स्पष्टपणे सांगतायत, हे पाकिस्तानी स्पष्टपणे सांगतायत की मोदींच्या विरोधात कोण कोण आहे. मोदींच्या विरोधात काँग्रेस आहे, त्यानंतर ममता बॅनर्जी आहे, अरुंधती रॉय आहे, अखिलेश यादव आहे. आता त्यांनी उबाठांचं नाव घेतलं नाही, कारण उबाठा हे आंतरराष्ट्रीय नेते आहेत. जे पुतीन, त्यानंतर ट्रम्प किंवा बायडेन हे उबाठांना विचारतात, म्हणजे हा कोण उबाठा आहे असं प्रत्यक्ष sanjayraut म्हणाले. आणि त्यामुळे त्यांचं नाव घेतलं नाही, कारण त्यांचा दर्जा उंच आहे, मोठा आहे, आणि त्यामुळे यांच्यामध्ये ते येत नाहीत, पण ते त्याच्यामध्ये आहेत. लक्षात घ्या. आता हे सगळे काय सांगतायत की हे सगळे म्हणजे अखिलेश यादव, त्यानंतर ममता बॅनर्जी, काँग्रेस, हे सगळे पाकिस्तानचे पुरस्कर्ते. आता ही सगळी मंडळी म्हणजे अखिलेश यादव असतील किंवा ममता बॅनर्जी असतील, त्यांनी पहलगाममधील अतिरेकी हल्ला झाल्यानंतर काय सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की पाकिस्तानमध्ये घुसा. काँग्रेस तर सुरुवातीपासून ओरडते पाकिस्तानमध्ये घुसा. त्यानंतर ममता बॅनर्जींनी सांगितलं की त्याला चोख प्रत्युत्तर द्या. हे सगळे सांगतायत चोख प्रत्युत्तर द्या. आता ही सगळी मंडळी ज्या वेळेस असं म्हणतात तेव्हा पाकिस्तानला याची खात्री झाली असणार की मोदी किंवा भारतीय लष्कर अशी काही आगळीक करणार नाही, कारण आपले हे जे हेर आहेत, जे पाकिस्तानचे हे जे हेर आहेत, जे भारतात आहेत किंवा सिम्पथायझर म्हणू आपण त्याला, पुरस्कर्ते म्हणू, हे पाकिस्तानवर हल्ला करायला देणार नाही. आणि त्यामुळे पाकिस्तान काहीसा गाफील राहिला, गाफील राहिला मित्रांनो. त्यातच ते कोणतरी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत अजय राय म्हणून, त्यांनी एक खेळण्यातलं राफाईल त्याच्यात लिंबू मिरच्या घालून ते असं दाखवलं फिरवून, आणि त्यामुळे पाकिस्तानला खात्री झाली की भारत काही आपल्यावर हल्ला करणार नाही, आणि केलाच तर खेळण्यातल्या राफाईलने त्याच्यावर लिंबू मिरच्या लावून हल्ला करेल, आणि त्यामुळे पाकिस्तान गाफील राहिला. पाकिस्तान गाफील राहिला. त्यातच पहलगाम हल्ल्यानंतर 13 दिवस, 13-14 दिवस गेले. विरोधी पक्ष सांगतायत हल्ला करा, मोदी हल्ला करत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टींमुळे पाकिस्तानला खात्री झाली की जोपर्यंत काँग्रेस, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, उबाठा, त्यानंतर sanjayraut यांच्यासारखे आपले पुरस्कर्ते हे भारतात असल्यामुळे आपल्याला काही होणार नाही, भारत हल्ला करणार नाही आणि म्हणून पाकिस्तान गाफील राहील आणि त्याचा फायदा मोदी आणि अर्थातच भारतीय लष्कराला झाला. त्यांनी अतिरेक्याच्या तळांवर अगदी अचूक क्षेपणास्त्र डागली. हा हल्ला कसा झाला? पाकिस्तान हडबडला, अरे आपले हे पुरस्कर्ते करतायत काय? आणि त्यानंतर त्यांनी भारताच्या नागरी स्थानावर हल्ला करण्याची आगळीक केली. त्याही वेळेस त्यांच्या मनात तेच होतं की भारतातला विरोधी पक्ष हा मोदींना अडवेल, करतोय बिचारा पाकिस्तान हल्ला तर करू दे त्यांना, त्यांच्या मनासारखं होऊ दे असं म्हणेल. अगदीच नाही तर सगळे विरोधी पक्ष सुप्रीम कोर्टात जातील आणि भारताच्या हल्ल्यावर स्टे आणतील असं कुठेतरी पाकिस्तानला वाटलं असं आणि त्यामुळे नागरी स्थळांवर हल्ला करूनही त्यांनी आपली एअर डिफेन्स सिस्टीम तपासली नाही, विमानं तपासली नाहीत, काही नाही करणार भारत या भ्रमात राहील. आणि भारताने पुन्हा हल्ला केला, त्यांच्यावर क्षेपणास्त्र डागली, लाहोर, रावळपिंडी, इस्लामाबाद, कराची उद्ध्वस्त केलं. आता हे सगळं झालं पाकिस्तान गाफील राहिल्यामुळे. आणि पाकिस्तान का गाफील राहिला? तर पाकिस्तान गाफील राहिला काँग्रेस, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव आणि उबाठा, sanjayraut यांच्यामुळे. आता sanjayraut इथे कुठे आले असा प्रश्न तुम्ही मला विचाराल तर सांगतो. sanjayraut पण सांगत होते, अरे घुसा पाकिस्तानमध्ये, अरे घुसा पाकिस्तानमध्ये, मोदींमध्ये दम नाही. आता मोदींमध्ये दम नाही हे जेव्हा sanjayraut यांच्यासारखा विश्वप्रवक्ता सांगतो त्यावेळेस पाकिस्तानला तर त्याच्यावर विश्वास ठेवावा लागणार आणि त्यामुळे मोदींमध्ये दम नाही यावर पाकिस्तानने विश्वास ठेवला आणि या कारणास्तव पाकिस्तान गाफील राहिला. आता तुम्ही सांगा, पाकिस्तानला गाफील ठेवायला या सगळ्यांनी किती मोठी भूमिका बजावली, बजावली की नाही? आणि मग म्हणून या ऑपरेशन सिंदूरचं सगळ्यात मोठं यश जर कोणाचं असेल तर या सगळ्या विरोधी पक्षांचं आहे, जे पाकिस्तानचे पुरस्कर्ते म्हणून खुद्द पाकिस्तान सांगतोय. व्हिडिओ बघितलात ना, ते जेव्हा असं म्हणतात हल्ला होणार नाही किंवा मोदी मध्ये दम नाही आणि मोदी हल्ला करतात, हे त्यातलं यश आहे. पाकिस्तानला गाफील करण्याचं काम या मंडळींनी केलंय. असो मंडळी, अनेक वेळा युद्धासारखा जेव्हा प्रसंग असतो तेव्हा असे लोक जवळ असणं गरजेचं असतं. त्यामुळे त्यांच्यावर रागू नका, त्यांना देशद्रोही वगैरे म्हणू नका असं मी सांगेन तुम्हाला. उलट त्यांच्याकडून आपला हेतू साध्य करून घ्या. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा. माझ्या व्हिडिओचा रीच फार कमी झालाय. असो, धन्यवाद.